आपल्या परभणी जिल्ह्यातील श्री नरसिंह संस्थान पोखरणी या ठिकाणी एकही दोन मजली घर नाही आणि या ठिकाणी कोणी सुद्धा छत्री वापरत नाही असं या ठिकाण. आणि या ठिकाणी असलेल्या भगवान नरसिंह यांची अशी अद्भुत मूर्ती आणि त्याच्यानंतर या मंदिराच्या मागच्या असलेल्या या विहिरीविषयी तुम्हाला का माहिती का? चला तुम्हाला सांगतो. हॅलो मित्रांनो, मी आहे तुमचा Prathamesh dixit. तर आज मी निघालो पण परभणी जिल्ह्यातील पोखरणी या ठिकाणी नरसिंह देवाचे दर्शन करायला. आम्ही रस्त्याचा आनंद घेत घेत सरळ पोखरणी या ठिकाणी आलोत. पोखरणी या ठिकाणून सरळ आम्ही निघाला तर मंदिराकडे जायचा असा काही रस्ता होता. मग रस्त्याच्या मध्ये आलात आम्ही सरळ मंदिरापाशी आलात. मंदिरापाशी या ठिकाणी खूप काही दुकानं होते. या मंदिराचं पूर्णपणे बांधकाम हेमाडपंथी असून हे पुरातन काळातलं मंदिर आहे. पोखरणी या ठिकाणी भगवान विष्णूच्या दहाव्या अवतारापैकी एक अवतार असलेला नरसिंह यांचे मंदिर आहे. नरसिंह भगवान या स्थानिकातील काही जणांचे कुलदेवता असून या ठिकाणी लोक लांब लांबून दर्शनाला येतात. तुम्ही पण मंदिराला लवकरात लवकर भेट द्या. खूप छान असं सुंदर मंदिर आहे. या ठिकाणी नरसिंह भगवानची अशी फ्रेम होती. या ठिकाणी असे चित्र रेखाटलेले होते खूप छान छान. त्यानंतर आम्ही मंदिराच्या बाजूला आलात. मंदिराच्या बाजूला पूर्णपणे मंदिराची माहिती दिलेली होती. तुम्ही स्क्रीनशॉट मारून वाचू शकता. आणि मंदिराच्या मागच्या साईडला असलेले पुरातन काळातील दगड या ठिकाणी पुन्हा मंदिर होतं. या ठिकाणी महादेवाचं आणि गणपतीचं मंदिर एका सोबत होतं. मंदिर इथे बघण्यात आम्ही सरळ निघालात विहिरीकडे. विहिरीकडे जायचा असा काही रस्ता होता. विहिरीपाशी पोहोचलात. विहीर ही पूर्णपणे लोकांचं मान्य आहे की मग राक्षसांना मानलेली विहीर आहे. पुन्हा विहीर बघून आम्ही निघालात गार्डनकडे. गार्डनपाशी आलात. गार्डनपाशी असे खूप काही नारळाचे डुप्लिकेट झाडं होते. खूप छान असं वातावरण होतं गार्डनमध्ये. आम्ही फोटोशूट हे चालू केला. पुन्हा मस्त आम्ही पोराने पोज येते फोटो इथे काढले. खूप छान छान फोटो आले मित्रांनो. तुम्ही पण लवकरात लवकर या ठिकाणी भेट द्या, दर्शन करा. खूप छान असं मंदिर आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्या भेटू एक नवीन व्हिडिओ. Bye bye.